हम्पीमध्ये तीनशेपेक्षा जास्त मंदिर आहेत, पण दोन चार दिवसाच्या ट्रिपमधील त्यातलं नेमकं बघायचं काय हेच कळत नाही. त्यामुळे आपण फक्त मंदिराचे पडलेले भाग म्हणजे भग्नावशेष बघून परत येतो. त्यामुळे या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे हम्पीतील महत्त्वाची दहा मंदिरं जी तुम्ही बघायलाच पाहिजे. त्याचबरोबर व्हिडिओच्या शेवटी मी हम्पीतले तीन महत्त्वाचे स्पॉट सांगणार आहे जे बरेच लोक ट्रिपमध्ये मिस करतात. हम्पीची ट्रिप प्लॅन करत असाल तर सा साधारण किती खर्च येतो याचा अंदाजसुद्धा मी या व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. निसर्ग आणि भारतीय स्थापत्यकलेचा सुंदर नमुना म्हणजे हम्पी. आणि भारतीय संस्कृतीबरोबरच इथल्या वाईबसुद्धा खूपच भारी, त्यामुळे सगळ्या वयोगटातील लोकांना हम्पी भुरळ घालतं. इथे फिरताना थेट बाहुबलीच्या सेटवर आलो की काय असं जाणवतं. इथली मंदिरं, तुंगभद्रा नदी, मोठे पाषाण, पर्वत, फूड सगळंच एक वेगळा अनुभव देणारं. भारतीय लोकांबरोबरच परदेशी लोकांच्या बकेट लिस्टमधलं महत्त्वाचं ठिकाण म्हणजे हम्पी. तर इथे गेल्यावर असंख्य मंदिरापैकी कुठली महत्त्वाची दहा मंदिरं आणि स्पॉट आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मंडळी, welcome back to फिरास्ता. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हम्पीतलं पहिलं सगळ्यात महत्त्वाचं मंदिर म्हणजे श्री विरूपाक्ष मंदिर किंवा यालाच पंपापती मंदिर असंही म्हणतात. हे एकमेव मंदिर आहे दोनशे मंदिरापैकी जे अपरिशनल समजलं जातं, म्हणजे इथे दररोज पूजा केली जाते. हा सेंट्रल पॉईंट आहे हम्पीचा. हे एक भव्य मंदिर आहे आणि इथे दररोज शंकराची पूजा केली जाते. या मंदिरामध्येच लक्ष्मी नावाची हत्तीण आहे, लोकांना आशीर्वाद देते, जिला यशाचं प्रतीक समजलं जातं. या मंदिराच्या गाभाऱ्यात अनेक छोटी छोटी मंदिरं आहेत, जे म्हणजे मुक्ती नरसिंह, पाटलेश्वर, नवदुर्गा, सूर्यनारायण, तारकेश्वर, सरस्वती, पार्वती आणि भुवनेश्वरी. असे म्हणतात की भगवान शिवाला पाच चेहऱ्यांचे म्हणजे पंचमुखांचे वरदान होते. श्री विरूपाक्ष, जंबूनाथ, सोमेश्वर, वनिभद्रेश्वर आणि किन्नरेश्वर. त्यामधील हे श्री विरूपाक्ष. हम्पीतलं दुसरं महत्त्वाचं मंदिर म्हणजे विरूपाक्ष मंदिरापासून चालत जाण्याच्या अंतरावर आहे, ते म्हणजे ससिवे काळू गणेश. संपूर्ण पाषाणामध्ये कोरलेली अडीच मीटर उंचीची गणेशाची मूर्ती. मूर्तीचे काम गोलाकार केले आहे म्हणून त्याला स्थानिक कन्नड भाषेत ससिवे काळू म्हणजेच मोहरीच्या बीसारखा दिसणारा गणेश म्हणून ओळखले जाते.
तिसरं महत्त्वाचं मंदिर म्हणजे कडले काळू गणेशाची मूर्ती. ही साडेचार मीटर उंचीची अखंड दगडातील गणेशाची मूर्ती एका मोठ्या खडकात खोदलेली आहे आणि समोरच मोहक स्तंभ असणारा मंडप आहे. कडले काळू या कन्नड शब्दाचा अर्थ म्हणजे हरभरा.